आता एक मोठी बातमी समोर येते. वर्षावर आज त्रिभाषा संदर्भात महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. रात्री 9 वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंसह दोन्ही उपमुख्यमंत्री या बैठकीसाठी उपस्थित असतील. हिंदी भाषेविरोधात भूमिका स्पष्ट करण्याची आज शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीतच महाराष्ट्रातील हिंदी भाषा सक्ती विरोधात मनसे आक्रमक झाली होती. यावरतून अनेक क्षेत्रातून प्रतिक्रिया देखील समोर येत होत्या, विरोध समोर येत होता. यातच आता वर्षावर आज त्रिभाषा संदर्भात महत्त्वाची बैठकी पार पडणार आहे. रात्री 9 वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंसह दोन्ही उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Eknath Shinde हे देखील या बैठकीसाठी उपस्थित असतील. हिंदी भाषेविरोधात भूमिका स्पष्ट करण्याची आज शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीतच आता या त्रिभाषा संदर्भात काही मोठा निर्णय होतो का, महाराष्ट्र सरकारकडून काही महत्त्वाचा निर्णय घेतला जातो का, हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. कारण ज्यावेळी राज्य सरकारनं ही हिंदी भाषा सक्ती लागू करण्याचा निर्णय घेतला त्याचवेळी मनसेकडून या निर्णयाविरोधात मोठी निदर्शनं करण्यात आली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, आज वर्षावर त्रिभाषा संदर्भात महत्त्वाची बैठक पार पडणार आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, आज जे आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी महाराष्ट्रात त्रिभाषा सूत्र संदर्भात एक बैठक बोलावली आहे. ही बैठक वर्षा निवासस्थानी होणार आहे. रात्री 9 वाजता ही बैठक होणार आहे. सीएम यांच्यासह उपमुख्यमंत्री Eknath Shinde, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आणि अनेक वरिष्ठ नेते ते उपस्थित राहणार आहे. राज्यात त्रिभाषा सूत्र यावरून सुरू असलेल्या वादावर ह्या चर्चा सगळ्या बैठकीत चर्चा होणार आहे. अंकिता.
निश्चित. त्यामुळे महेंद्र, या बैठकीसंदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.